भारतीय महिला क्रिकेट संघानं रविवारी इतिहास घडवलाय. नवी मुंबईत झालेल्या ICC महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात भारतीय महिलांनी दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून पहिल्यांदाच विश्वविजेतेपद पटकावलं. या अभूतपूर्व यशाचा जल्लोष कोल्हापुरातही छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदारपणे साजरा करण्यात आला. नवी मुंबईत रविवारी पार पडलेल्या ICC महिला एकदिवसीय विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात भारतीय महिला संघानं दक्षिण आफ्रिकेवर भक्कम विजय मिळवत पहिल्यांदाच विश्वविजेतेपद पटकावलं. भारतीय संघानं प्रथम फलंदाजी करताना 50 षटकात 7 गडी गमावत 298 धावा केल्या. प्रत्युत्तरात मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिका संघ 246 धावांवर सर्वबाद झाला. भारतीय गोलंदाजांनी उत्कृष्ट कामगिरी करत दक्षिण आफ्रिकेचा डाव कोसळवला आणि देशाला मिळवून दिला अभिमानाचा क्षण. या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष कोल्हापुरातही पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात करवीरवासियांनी एकत्रित जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी, तिरंग्यांची लहर आणि जय भवानी जय शिवाजी भारत माता की जयच्या घोषणांनी वातावरण भारून गेलं. महिलांच्या या विजयाचा आनंद व्यक्त करत अनेक महिला भगिनीही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत कोल्हापूर शहरात जल्लोषाचे सूर गुंजत राहिले.